नमस्कार, मी आशा बुतकर. Deepak Phadnis यांच्या abhang pandhari या उपक्रमातल्या पाठ करायचे अभंग ही संकल्पनाच मला खूप आवडली. आपण अनेक गाणी गुणगुणत असतो, म्हणत असतो, त्यात खूप सारे अभंगही असतात. हे लक्षातच आलं नव्हतं, आता ते लक्षात आलंय. आणि संत Tukaram आंचा कमलाकर भागवत यांनी स्वरबद्ध केलेला, सुमनताई कल्याणपूर यांनी मुळात गायलेला एक अभंग मी सादर करायचा प्रयत्न करते. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. आकार तो ब्रम्हा, उकार तो विष्णू, आकार तो ब्रम्हा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन मायबाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाचिया. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.